नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी जात आहे सुरत. तर आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये काय काय होतं ते दाखवणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर आपण आता सर्वात अगोदर पेट्रोल टाकून घेऊ आणि पेट्रोल टाकल्यानंतर पुढचा प्रवास सुरू करू. पेट्रोल पंपवर खूप गर्दी आहे, पण चला तरी टाकून घेऊ आपण. तर आपण आज सुरतमधील काही स्पेशल डिश खायला जाणार आहोत. त्यामधील एक लोचा करून म्हणतात आणि एक आलूपुरी आहे, तर आपण ते खायला जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आपण आता आलूपुरीच्या स्टॉलवर पोचलो आहे. तर आपण सगळ्यात अगोदर आलूपुरी कशी बनवतात ते बी बघून घेऊ आणि टेस्ट पण करून घेऊ. तर मग बघा. आलूपुरी खाल्ल्यानंतर आपण आता लोचा जिथं मिळतो ते घ्यायला आलो होतो, पण इथं व्हिडिओ ते काढू देत नव्हते, पण तरी आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तर चला मग लोचा टेस्ट करून बघू, नाही तर तुम्हाला लोचाचे मेकिंग पण दाखवली असती, पण त्यांनी ती व्हिडिओ शूट करू नाही दिला. तर मग बघा, लोचा टेस्ट करून बघू आपण. लोचासोबत त्यांनी आम्हाला ग्रीन चटणी आणि थोडे कांदे दिले होते, तर अतिशय एकदम सुंदर झालेलं होतं. आता चला मग निघूया पुढच्या प्रवासाला.
Trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah.
My heart rages around like an ocean in my head, because there are so many things that I left unsaid. I can almost feel you walking in the distance, but I know that it's not reality. If you are
तर मग चला तर मित्रांनो, आपण आता फायनली रिटर्न येणार आहोत, म्हणजे रिटर्न येत आहोत. आणि आपण व्हिडिओमध्ये आता तुम्हाला उद्याची दुसऱ्या दिवसाची क्लिप दाखवणार मी, कारण काही कामं असल्यामुळे त्या दिवसाचा शूट नाही घेऊ शकलो मी. तर आता तुम्हाला फायनली उद्याचा दाखवणार आहे की बसस्टँडवर कसं झालं काय नाही ते बघूया. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही बसस्टँडला आल्यानंतर बसस्टँडवर खूप गर्दी होती, बसच मिळत नव्हती, त्यामुळे आम्ही परत घरी चाललो आहे. आणि मग आम्ही तिथून एक ऑटो केली आणि ऑटोमध्ये जात आहोत परत घरी. अभी हम वापस जा रहे हैं घर. गाडी काय भेटलेली नाही आहे, पण शूटिंग काढून घेऊ. आलोय आम्ही 60 रुपयामध्ये, 100 रुपयामध्ये चाललो रिटर्न. तर मित्रांनो, ह्या मावशी सकाळी 5 वाजेपासून येऊन उभ्या होत्या, तर त्यांचं मस्त कन्व्हर्सेशन चालू होतं, ते पण मी व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलं आहे, तुम्ही ऐका, एकदम मस्त वाटेल.
हो माय, अरे बस नसता स्टेशन येत ना हो. 5 वाजानी बटेल आम्ही.
गाड्या एक बी नाही तर बायपास निघ राहण्यात, त्या पूल तर नाही राहण्यात, त्या स्टँड मग घुशीत नाही राहण्यात. आतेजी तवायजी पण मग लोकल बी नाही राहण्यात ना हो बाई.
मित्रांनो, हा परत घरी गेल्यानंतरचा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये आम्ही सकाळी परत 7 वाजेला आलो आणि महाराष्ट्रामध्ये इलेक्शन असल्यामुळे बस पण बंद होत्या. आणि मग आम्ही असं ठरवलं की आपण बसस्टँडवरून बाहेर जाऊन ट्रक्स वगैरे यावर यावं आणि तिथून आम्ही परत गाडी शोधायला निघालो. तर ते मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे.
In my head, because
खूप प्रयत्नानंतर मित्रांनो आम्हाला हे फायनली दुधाचं टँकर भेटलेलं आहे. तर मग चला आता निघूया आपल्या धुळ्याकडे आणि दुधाच्या टँकरमध्ये बसून मग निघूया. अतिशय मस्त वाटत होतं टँकरमध्ये, फर्स्ट टाईम बसलो होतं पण एकदम मस्त वाटत होतं. थोडं दसके लागत होते पण खूप भारी वाटलं. तर आम्ही टोल नाक्याला पोचलो आणि काय काकांना तर रिचार्ज सरी घ्या बाप. मग काय काकांना रिचार्ज करायला काकांनी फोन लावला होता त्या मालकले. मग देखो दादा रिचार्ज कितला टाईम हवस म्हणे स्वतः.
मित्रांनो, आता आपण आपल्या टँकरचा फास्टॅगचा रिचार्ज संपलेला आहे. आता इथे रिचार्ज करतील ते, मग जाऊ आता. हे बघ आमचं टँकर मागून टँकरचा प्रवास आहे आज. इलेक्शनमुळे बस खूप फुल जात आहेत म्हणून आज टँकरमध्ये जातोय. कोमल आतंकवादी बस बनून बसलेली आहे. बघू आता काय होतं ते, व्हिडिओ बघत राहा.
रिचार्ज झाला आणि टोल भरून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. तर मग बघत राहा या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही एवढं बघायला भेटणार नाही आहे, थोडेसेच पॉईंट आहे आणि बाकी पूर्ण ट्रॅव्हलिंगच बघायला भेटणार आहे. तर धीरे हळूहळू आयडिया येते की कसे व्हिडिओ बनवावेत. तुम्ही असाच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा.
I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight.
Finally आपण आपल्या धुळ्यामध्ये पोचलेलो आहे. या पुढचं मी शूटिंगच नाही घेतलेलं आहे कारण फोनमध्ये चार्ज नव्हता. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढंच बघायला भेटणार आहे. तर चला मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये काही पण क्युरी असतील तर नक्की सांगत जा. तर चला मग काळजी घ्या.